आमचे नेते, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सांगली जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष, विद्यमान संचालक, भारतीय जनता पार्टी पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख, ग्रीन पॉवर शुगरचे संस्थापक माननीय संग्रामभाऊ देशमुख आपणास वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय धनंजय भैया देशमुख, लोकप्रिय नगराध्यक्ष, कडेगाव नगरपंचायत, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, नगरसेवक नगरसेविका, मुख्याधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग, कडेगाव नगरपंचायत, तसेच भारतीय जनता पार्टी कडेगाव आणि समस्त ग्रामस्थ कडेगाव.